नमस्कार मित्रांनो, मी Roshan Bawane स्वागत करतो आपल्या Vidarbha Marathi Corner या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी अतिशय एक नवीन माहितीसह व्हिडिओ घेऊन आलेला आहे, ती म्हणजे ग्रामपंचायतीच्या खर्चाचा ऑडिट कसा होतो याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत की नेमका ग्रामपंचायतीच्या ऑडिटमध्ये काय होते, ऑडिट म्हणजेच काय आणि त्या माध्यमातून आपल्या ग्रामपंचायतीमध्ये किती खर्च झाला, काय झाला, याबद्दल कशा प्रकारे ऑडिट केलं जाते याबद्दल आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, तेव्हाच तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती ही समजणार. तसेच मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवीन माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. चला तर मित्रांनो, बघूया काय आहे ग्रामपंचायतीच्या खर्चाचा ऑडिट आणि कशा प्रकारे केला जातो ते. तर मित्रांनो, ग्रामपंचायतीच्या खर्चाचा ऑडिट हा कसा होतो ते आता बघूया. ग्रामपंचायतीच्या खर्चाचे ऑडिट maharashtra grampanchayat अधिनियम 1958 आणि संबंधित नियमानुसार केले जाते. म्हणजे जे काही त्या संबंधित नियम असेल त्या नियमाच्या आधारावर आणि जे काही grampanchayat अधिनियम 1958 त्या आधारावर ग्रामपंचायतीच्या खर्चाचे हे ऑडिट केले जाते. त्यानंतर ग्रामपंचायतीचे आर्थिक व्यवहार पारदर्शक राहावेत व निधीचा दुरुपयोग होऊ नये यासाठी ऑडिट करणे हे अनिवार्य असते. म्हणजे जे काही ग्रामपंचायती अंतर्गत आर्थिक व्यवहार होतात ते पारदर्शकपणे होत आहे किंवा नाही त्याची तपासणी करून त्यासाठी ऑडिट करणे हे गरजेचे असते. त्यामध्ये पारदर्शकता आणणे आणि जर ऑडिट केलं त्यामध्ये जे काही गैरव्यवहार होत असेल ते उघडकीस येतात. त्यामुळे जर ग्रामपंचायतीचे ऑडिट केलं नाही तर हा जो काही गैरव्यवहार होत आहे तो उघड होणार नाही. त्यासाठी ग्रामपंचायतीचे ऑडिट करणे हे गरजेचे असते. त्यानंतर बघूया की ऑडिट करणारी यंत्रणा कोणती असते, कोणामार्फत हे ऑडिट केले जाते. त्यामध्ये ग्रामविकास विभाग म्हणजे maharashtra rural development department या विभागामार्फत जे काही ऑडिट आहे ते केले जाते. तसेच लेखापरीक्षक ऑडिटर म्हणजेच राज्य सरकारमार्फत एक ऑडिटर म्हणजे लेखापरीक्षकाला नियुक्ती केली जाते, एका अधिकाऱ्याची त्यामध्ये नियुक्ती केली जाते. त्यानंतर Maharashtra local fund audit department LFAD हे विभाग देखील काही प्रकरणामध्ये ग्रामपंचायती लेखापरीक्षण करतात. म्हणजेच हे विभाग काही प्रकरणामध्ये हे ग्रामपंचायतीचे ऑडिट करतात, म्हणजेच लेखापरीक्षण करतात. त्यानंतर बघूया की ऑडिटची प्रक्रिया म्हणजेच ऑडिटची प्रोसेस ही कशा प्रकारे केली जाते. सर्वप्रथम पूर्वतयारी म्हणजेच ग्रामसेवक किंवा सचिव सर्व खाते खर्चाचे रजिस्टर, व्हाउचर्स, बँक स्टेटमेंट, मजुरीपत्र, मंजुरीपत्र जे काही आहे आणि ठेकेदार बिल आदी तयार ठेवतो. म्हणजे याची ऑडिट करण्याची पूर्वतयारी ग्रामसेवकाला अशा प्रकारे करावी. जे काही खर्च झालेले आहे त्याचं रजिस्टर, तसेच वाउचर किती काढण्यात आलेले आहे, त्यानंतर बँकेचे जे काही स्टेटमेंट आहे, वर्षभरातील जे काही व्यवहार झालेले आहे, त्यानंतर जे काही मंजुरीपत्र मिळाले आहे, जे काही कामे मंजूर झाले आहेत ते, तसेच ठेकेदारांना जे बिल दिलेले आहे त्या बिलाची आधी यादी म्हणजे तयार ठेवणे गरजेचे असते. ही पूर्वतयारी ग्रामसेवकामार्फत केली जाते. त्यानंतर जे काही ऑडिट अधिकाऱ्याची नियुक्ती त्या grampanchayat ऑडिट करण्यासाठी केली जाते, तो अधिकारी त्या ग्रामपंचायतीला भेट देतो आणि जे काही मागील आर्थिक वर्षातील खर्च आहे तो पूर्णपणे तपासतो. म्हणजे जे काही ग्रामसेवकाने कागदपत्र जे काही तयार करायला सांगितले होते ते सर्व तो अधिकारी तपासतो आणि ग्रामपंचायतचं जे काही झालेले आहे, पारदर्शक कामे झालेली आहे किंवा काही गैरव्यवहार झाले असतील तर त्या त्रुटी सर्व त्या ऑडिटमध्ये तो ॲड करतो. तसेच त्यानंतर लेखापरीक्षण, मिळालेला जो काही निधी आहे, जो सरकारी 15 वित्त आयोग इत्यादी योग्य वापरला का तो तपासतो. त्यामध्ये त्याचे लेखापरीक्षण केले जाते की जो काही मिळालेला निधी आहे तो योग्य प्रमाणात या ग्रामपंचायतीमध्ये वापर केला आहे किंवा नाही. त्यानंतर खर्चांना ठराव, मंजुरी व कागदपत्रे होती का, म्हणजे जे काही खर्च झाला ते खर्च करण्या अगोदर त्याचा ठराव घेण्यात आलेला होता का, त्या खर्चाला मंजुरी दिलेली होती का आणि त्याची कागदपत्रे आता आहे का तुमच्याकडे, हे तपासले जाते. त्यानंतर जे काही बँक व्यवहार योग्य आहेत का, तुम्ही जे काही बँकेचे व्यवहार केलेले आहेत ते योग्य आहे का, की त्याच्यामध्ये जे काही गैरव्यवहार झालेला आहे हे दिसत असेल तर त्यामध्ये त्यांना कडकपणे बजावल्या जाते. त्यानंतर जे काही रोख रजिस्टर, त्यानंतर स्टॉक रजिस्टर, त्यानंतर वीज किंवा पाणीपट्टी रजिस्टर तपासतो. म्हणजे जे काही ग्रामपंचायतमधील रोख रजिस्टर आहे, जे काही व्यवहार होतात ते रजिस्टर आणि त्यानंतर स्टॉक रजिस्टर, तसेच जे काही वीज किंवा पाणीपट्टी रजिस्टर म्हणजे जे काही आपण घर टॅक्स भरतो, पाणी कर भरतो त्याचे रजिस्टर, किती लोकांनी कर भरलेला आहे आणि किती त्यामार्फत आपल्या ग्रामपंचायतीला निधी मिळालेला आहे हे तो अधिकारी यामार्फत तपासतो. त्यानंतर जे काही ऑब्झर्वेशन व टिप्पण्या म्हणजेच चुकीचे खर्च, पूर्ण दस्तावेज, नियमबाह्य देयक यावर टिप्पणी करतो. समजा जे काही चुकीचे खर्च झाले असेल त्यावर जे ऑब्झर्वेशन करून त्यावर टिप्पण्या केल्या जातात. म्हणजे जे काही ऑडिट अधिकारी आहे तो तो पूर्णपणे याची माहिती घेतो. तसेच जे काही अपूर्ण दस्तावेज असेल म्हणजे काही डॉक्युमेंट असेल ते अपूर्ण असेल आणि नियमबाह्य जर देयक यावर काम केलं असेल, म्हणजे नियमबाह्य प्रमाणात रक्कम काढून ते काम केलं असेल किंवा जे काही चुकीचं काम केलं आहे किंवा चुकीचा खर्च झाला आहे ते पूर्णपणे तपासून त्यावर टिप्पणी करतो. त्यानंतर जे काही Audit Report तयार करतो म्हणजेच तो तालुका पातळीवर BDO किंवा जिल्हा परिषदेकडे पाठवतो. म्हणजेच जे काही Audit Report तयार करून तो अधिकारी जो त्या ग्रामपंचायतीसाठी नियुक्त करण्यात आलेला आहे तो पूर्णपणे Audit Report तयार करतो आणि तो तालुका पातळीवरील जे काही पंचायत समितीमध्ये अधिकारी असतो वरच्या स्तरावरचा, तो म्हणजे BDO याच्याकडे पाठवतो. त्यानंतर आणि जिल्हा पातळीवर जो काही अधिकारी असतो म्हणजे जिल्हा परिषदेकडे पाठवतो. अशा प्रकारे ऑडिट करून तो त्यांच्याकडे हे पूर्ण माहिती पाठवल्या जाते. त्यानंतर शेरा पूर्तता म्हणजे ऑडिट कंप्लेंट्स म्हणजे ग्रामपंचायतीने ऑडिट टिपण्यावर उत्तर द्यावे लागते. जे काही समजा अधिकारी आहेत त्यांनी जे काही त्यांच्यावर टिप्पण्या केलेल्या आहेत की अशा प्रकारे का झालं, त्याचं उत्तर ग्रामपंचायतीला देणे हे कंपल्सरी असते.
त्यानंतर काही गंभीर प्रकरणामध्ये वसुलीची कारवाई होते. समजा एखाद्या चुकीचा व्यवहार केलेला असेल, ते चुकीच्या पद्धतीने ते पैसे काढून खर्च केलेले असेल, परंतु ते काम झाले नसेल, जर असं काम त्या ऑडिटमध्ये त्यांना अधिकाऱ्यांना आढळलं तर त्यांच्यावर जे काही कारवाई आहे ती केली जाते, म्हणजेच वसुली केली जाते. जे काही खर्च झाले असेल ते पूर्णपणे वसूलसुद्धा त्यामार्फत केल्या जाते. अशा प्रकारे या माध्यमातून जो अधिकारी नियुक्त करण्यात आलेला आहे तो ऑडिट करतो. तसेच काही सामान्य चुका आहे ज्या ऑडिटमध्ये आढळतात, त्या कोणत्या ते बघूया. त्यामध्ये ठराव व मंजुरीशिवाय केलेला खर्च, म्हणजेच ठराव न घेता किंवा मंजुरीशिवाय जर खर्च केला असेल तर हे चूक ऑडिटमध्ये अधिकाऱ्यांना आढळल्यास ते त्यांच्यावर कारवाई करतात. त्यानंतर जे काही रोख व्यवहारात जमा किंवा खर्चावर विसंगती, म्हणजे जे काही रोख व्यवहार झाले आणि जे काही जमा आहे त्या खर्चामध्ये जर तफावत दिसत असेल, विसंगती दिसत असेल, त्यावर सुद्धा यामध्ये टिप्पणी केली जाते. त्यानंतर अपूर्ण बिले किंवा खरेदीत पारदर्शकतेचा अभाव, समजा जे काही खर्च झालेला आहे त्याची बिले अपूर्ण असेल किंवा खरेदीमध्ये पारदर्शकता वाटत नसेल तर ते अधिकारी त्यांच्यावर जे काही टिप्पणी आहे ते करतात. त्यानंतर नोंदणीत विसंगती म्हणजे रजिस्टर मिसमॅच, समजा जे काही नोंद केलेली आहे आणि प्रत्यक्ष काम केलं आहे याच्यामध्ये जर त्यांना विसंगती दिसली म्हणजे मिसमॅच दिसलं तर ते त्यांच्यावर सुद्धा टिप्पणी करतात. त्यानंतर कायदेशीर तरतुदी, कलम 136 ते 139 अंतर्गत maharashtra grampanchayat अधिनियमात लेखापरीक्षणाची तरतूद आहे. म्हणजेच लेखापरीक्षण करणे याची तरतूद कायदेशीरसुद्धा या कलमामध्ये करण्यात आलेली आहे आणि ते करणे गरजेचे आहे. म्हणजे लेखापरीक्षण झालं नाही तर ग्रामपंचायत जे काही व्यवहार आहे ते पारदर्शकपणे होणार नाही, त्यासाठी हे ऑडिट करणे गरजेचे आहे. तसेच त्यानंतर काही कायदेशीर तरतूद देण्यात आलेल्या आहे. त्यामध्ये कलम 136 ते 139 मध्ये maharashtra grampanchayat अधिनियमात लेखापरीक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे या कलमाअंतर्गत maharashtra grampanchayat अधिनियम यामध्ये अशी तरतूद करण्यात आली आहे की प्रत्येक ग्रामपंचायतीचे लेखापरीक्षण करायलाच पाहिजे, याची कायदेशीर तरतूद यामध्ये केलेली आहे. तसेच त्यानंतर जे काही महाराष्ट्र शासनाचं जे ऑफिशियल GR आहे तो GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे की ग्रामपंचायत लेखापरीक्षणासाठी कोणती मार्गदर्शक तत्त्वे असावी, ते सर्व तत्त्वे त्या महाराष्ट्र तत्त्वे त्या GRमध्ये सविस्तरपणे दिलेले आहेत. तो GR number म्हणजे GP 2014 किंवा CR 115 किंवा 14/PR2 हा GRचा नंबर आहे. तुम्ही तो GR जाऊन ऑफिशियलसुद्धा बघू शकता आणि त्या लेखापरीक्षणात कोणते मार्गदर्शक तत्त्वे सांगितलेले आहे ते तुम्ही त्या GRमध्ये सविस्तरपणे वाचू शकता. त्यानंतर जे काही ग्रामपंचायतीचे खर्चाचे प्रकार आहेत ते आता बघूया. सर्वात पहिला प्रकार आहे प्रशासकीय खर्च. त्यामध्ये येतो की जसे की कर्मचारी मानधन, कार्यालयीन साहित्य, विजेचे बिल, प्रशासकीय खर्चामध्ये इत्यादी खर्चाचा समावेश होतो. म्हणजे जे काही ग्रामपंचायत कर्मचारी असेल त्यांचे जे काही मानधन असेल ते या माध्यमातून दिले जाते आणि जे काही कार्यालयासाठी साहित्य खरेदी करायचे असेल किंवा जे काही साहित्य लागत असेल त्याचा जो काही खर्च होतो तो सुद्धा या प्रशासकीय खर्चामध्ये येतो. त्यानंतर जे काही विजेचे बिल आहे, समजा ग्रामपंचायत जे काही विजेचे बिल आहे ते सुद्धा प्रशासकीय खर्चामधूनच खर्च केल्या जाते. त्यानंतर विकास कामाचा खर्च, त्यामध्ये रस्ते, गटारी, पाण्याची टाकी, शौचालय बांधणी. त्यामध्ये गावामध्ये जे काही विकास कामे सुरू असेल, जसे की रस्ते बनवायचे असेल, त्यानंतर गटारी म्हणजेच नाल्या बनवायचे असेल, त्यानंतर जे काही पाण्याची टाकी जर बनवायची असेल आणि गावामध्ये सार्वजनिक शौचालय बांधायचे असेल, त्या सर्वांचा समावेश या विकास कामाचा खर्च यामध्ये केला जातो. या माध्यमातून तो खर्च केला जातो. त्यानंतर जे काही तिसरा प्रकार आहे तो म्हणजे शासकीय अनुदानाचा वापर. जे काही 15वा वित्त आयोग, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अशा जे काही योजना आहे आणि या आयोगाचा जे काही काम केले जाते, म्हणजे या माध्यमातून जो काही खर्च केला जातो तो खर्च या शासकीय अनुदानाचा वापर या खर्चाच्या प्रकारामध्ये येतो. म्हणजेच जे काही 15व्या वित्त आयोगामार्फत आपल्याला निधी मिळतो, त्या निधीच्या माध्यमातून जे काही गावामध्ये विकास कामे होतात ते काही शासकीय अनुदानाचा वापर यामध्ये तो खर्च येतो. त्यानंतर जे काही मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आहे त्याचा खर्चसुद्धा या शासकीय अनुदानाचा वापर या खर्च प्रकारामध्येच येतो. त्यानंतर चौथा प्रकार आहे तो म्हणजे सामाजिक कार्यक्रम खर्च. जे काही गावामध्ये स्वच्छता अभियान असेल, महिला दिन, बालक दिन, म्हणजे जे काही सामाजिक उपक्रम राबवले जातात किंवा कार्यक्रम केले जातात त्याचा जो काही खर्च होतो तो या खर्चामध्ये येतो. म्हणजे सामाजिक कार्यक्रमाच्या खर्चामध्ये गावातील स्वच्छता, महिला दिन विषयी जे काही कार्यक्रम असेल, बालक दिनाविषयी जे काही कार्यक्रम केले असेल त्यासाठी जो काही खर्च लागला आहे त्या खर्चाचा समावेश सर्व या सामाजिक कार्यक्रम खर्चामध्ये केला जातो. आता हे झाले खर्चाचे प्रकार. आता बघूया की समजा गैरव्यवहार आढळल्यास काय होते. समजा ग्रामपंचायतीमध्ये कामामध्ये गैरव्यवहार आढळलाच तर काय होते ते आता सविस्तरपणे याच्यामध्ये बघूया. सर्वप्रथम ग्रामसेवक, सरपंच, ठेकेदार यांच्यावर वसुलीची कारवाई केली जाते. म्हणजे जे काही 3 आधारस्तंभ आहे, म्हणजे ज्यांच्यामार्फत ग्रामपंचायतीचा कारभार चालतो तो म्हणजे ग्रामसेवक, सरपंच आणि ज्यांना त्या कामाचा ठेका दिला असेल तो ठेकेदार. यांच्यावर जर कामामध्ये गैरव्यवहार आढळला तर यांच्यावर वसुलीची कारवाई केली जाते. हा सर्वप्रथम त्यावर कारवाई होते. त्यानंतर गुन्हा दाखल होऊ शकतो. समजा गैरव्यवहार हा खूपच मोठा असेल तर त्यामध्ये गुन्हासुद्धा दाखल केला जातो. त्यानंतर सरपंचाच्या पदावरून निलंबन किंवा बडतर्फीसुद्धा होऊ शकते. म्हणजे सरपंचांना पदावरून काढल्यासुद्धा जाऊ शकते किंवा निलंबितसुद्धा केल्या जाऊ शकते. त्यानंतर विकास निधी रोखणे. समजा गैरव्यवहार झाला असेल तर विकास निधीसुद्धा पूर्णपणे रोखला जातो. म्हणजे एकंदरीत याचा जे काही इम्पॅक्ट आहे तो आपल्या गावाच्या विकासावर सुद्धा होतो. तर असा गैरव्यवहार होऊ नये यासाठी ग्रामपंचायतीने कोणती पारदर्शकता घ्यावी, पारदर्शकतेसाठी ग्रामपंचायतीने काय करावे ते आता बघूया. त्यामध्ये पहिलं सर्वप्रथम तुम्ही प्रत्येक खर्च ठरावासह मंजूर करणे, म्हणजे जो काही खर्च होतो आहे ग्रामपंचायतीकडे तो ठरावासह मंजूर करणे आणि तो रेकॉर्डमध्ये नमूद करणे, इतके काम सर्वप्रथम तुम्हाला करावे लागेल. त्यानंतर सर्व व्यवहार बँक ट्रान्सफरद्वारे करणे, म्हणजे जे काही व्यवहार केले जाते ते बँक ट्रान्सफरद्वारे करावे. त्यानंतर जे काही ऑनलाईन GPDP पोर्टलवर माहिती अपलोड करणे, जे काही GPDP portal आहे त्यावर तुम्ही ऑनलाईन माहिती, जे काही व्यवहार झालेले आहे किंवा जे काही विकास कामे झालेले आहे त्याची सर्व माहिती त्या पोर्टलवर तुम्हाला अपलोड करणे गरजेचे आहे. त्यानंतर ग्रामीण नागरिकांसोबत सामाजिक लेखापरीक्षण घेणे, म्हणजेच ग्रामीण नागरिकांसोबत सोशल ऑडिटसुद्धा करून घेणे. आता बघूया ऑडिटचे काय प्रकार आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम इंटरनल ऑडिट म्हणजे आंतर लेखापरीक्षण. त्यामध्ये ग्रामसेवक, सरपंच आणि grampanchayat सदस्यांनी आपले खर्च नियमितपणे रजिस्टरमध्ये नोंदवावे व स्वतः पडताळणी करावी. म्हणजे ग्रामसेवक, सरपंच तसेच जे काही grampanchayat सदस्य आहे यांनी जे काही आपले नियमित खर्च आहे ते रजिस्टरमध्ये नोंदवावे आणि स्वतः त्याची पडताळणी करावी. त्यानंतर दुसरा प्रकार आहे स्टॅट्युटरी ऑडिट म्हणजेच कायदेशीर लेखापरीक्षण. त्यामध्ये सरकारी नियुक्त लेखापरीक्षकाकडून दरवर्षी ते ऑडिट केले जाते. त्यानंतर Audit Report हा अधिकृत दस्तावेज असतो, म्हणजेच जे काही सरकारी अधिकाऱ्याकडून, जे काही नियुक्त अधिकाऱ्याकडून तुमच्या ग्रामपंचायतीचे ऑडिट केले जाते ते ऑडिटचा प्रकार म्हणजे स्टॅट्युटरी ऑडिट म्हणजे काय. त्यानंतर येतो की तिसरा जो काही लेखापरीक्षणाचा प्रकार आहे तो म्हणजे स्पेशल ऑडिट, विशेष लेखापरीक्षण. यामध्ये काही तक्रारी किंवा भ्रष्टाचार किंवा शंका असल्यास विशेष लेखापरीक्षण होते. यामध्ये चौकशी अधिक सखोल होते. त्यानंतर बघूया की जे काही Audit Report finally शेवटी जे काही Audit Report तयार होते त्यामध्ये त्या रिपोर्टमध्ये नेमकं काय असते. त्यामध्ये सर्वप्रथम असते ऑब्झर्वेशन. जे काही तुमचं ऑडिट केलं जाते तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जे काही विकास कामे झालेले असेल किंवा जे काही व्यवहार झाले असेल त्याच्यामध्ये जर काही त्रुटी आढळल्यास त्या त्रुटींची यादी तयार केली जाते. हे सर्वप्रथम त्या रिपोर्टमध्ये असते. त्यानंतर शेरा म्हणजेच कमेंट्स. समजा नियमभंगाचे वर्णन, एखादा नियमभंग केला असेल किंवा जे काही एखादी तुम्ही गैरव्यवहार केला असेल किंवा एखादे विकास काम केले असेल त्याच्यात जे काही व्यवहार झालेला आहे त्याचे वर्णनसुद्धा यामध्ये केले जाते. म्हणजे त्या नियमभंगाचे वर्णन यामध्ये केले जाते, त्याला विशेष कमेंटसुद्धा यामध्ये दिले जाते. त्यानंतर वसुलीची शिफारस म्हणजेच त्यामध्ये चुकीचा खर्च असल्यास संबंधित व्यक्तीकडून रक्कम वसूल करण्याचा आदेश, म्हणजेच जे काही चुकीचा खर्च झाला असे जर त्यांच्या निदर्शनास आल्यास त्यामध्ये त्या व्यक्तीकडून संबंधित रक्कम ही वसूल करण्याचा आदेश या माध्यमातून दिले जाते. हे त्या ऑडिट रिपोर्टमध्ये नमूद केले जाते. त्यानंतर भविष्यासाठी सूचना, त्या ऑडिट रिपोर्टच्या माध्यमातून काय करावे आणि काय टाळावे याचे मार्गदर्शन केले जाते. म्हणजेच ग्रामपंचायतीला भविष्यासाठी सूचना केली जाते की तुम्ही हे करणे टाळा आणि अशा सुधारणा करा. म्हणजेच काय करावे आणि काय करू नये याबद्दलचे मार्गदर्शन या ऑडिट रिपोर्टच्या माध्यमातून केले जाते. ते सुद्धा या ऑडिट रिपोर्टमध्ये सूचित केल्या जाते. अशा प्रकारे आपल्या ग्रामपंचायतचे ऑडिट हे केले जाते आणि ऑडिट करणे का गरजेचे आहे, त्याचे प्रकार काय आहे, आपण याबद्दल आता सविस्तरपणे माहिती बघितली. तसेच मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला जर ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच नवीन माहितीचे अपडेट तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.